आज आपण अशा एका तरुणाची गोष्ट ऐकणार आहोत ज्यानं आपल्या इतिहासावरील आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील प्रेमातून एक अनोखा विक्रम रचलाय. रत्नागिरी जिल्ह्याच्या साखरपा गावचा सुपुत्र दुर्गवेडा निखिल जामसंडेकर, ज्यानं तब्बल 300 किल्ल्यांची यशस्वी सफर पूर्ण केली आहे. निखिलचं हे प्रेम केवळ छंद नाही, तर एक ध्येय आहे. इतिहास आणि शिवछत्रपती यांच्यावरील अगाध प्रेरणेतून त्यानं हे आव्हान स्वीकारलं. आजवर अनेक दुर्ग, शिखरं आणि घनदाट जंगल सफारी त्याने यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. सध्या रत्नागिरीच्या मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये मल्टीटास्किंग स्टाफ म्हणून कार्यरत असलेला निखिल 2015 पासून या दुर्गभ्रमंतीच्या छंदाला जोपासत आहे. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी त्यानं किल्ल्यांवर चढाई सुरू केली आणि आज त्यानं 300 किल्ल्यांचा टप्पा गाठला आहे. त्याने महाराष्ट्रातील अनेक आव्हानात्मक किल्ले सर केलेत, ज्यात कलावंतीण दुर्ग, कळसुबाई साल्हेर, सालोटा यांचा समावेश आहे. इतिहासाची गहिरी आवड आणि शिवरायांवरील नितांत प्रेम यामुळेच त्याचा हा छंद अधिक प्रगाढ झालाय. तो सतत इतिहास आणि दुर्गविषयक पुस्तकांचा अभ्यास करतो. पदवीधर असलेला निखिल आपल्या मित्रमंडळींबरोबर गड संवर्धनाची कामही करतो, ज्यात स्वच्छता आणि किल्ल्यांच्या जतनावर तो विशेष भर देतो. प्रणव म्हापुसकर, प्रशांत वैद्य, नरेंद्र जाधव, भाई गांधी यासारख्या त्याच्या दुर्गसेवक मित्रांनी त्याला या प्रवासात मोलाचं सहकार्य दिलंय. निखिल म्हणतो, छत्रपतींचा इतिहास आणि गड किल्ले हे आपलं वैभव आहे. त्यांना प्रत्यक्ष अनुभवणं, जपणं हे आपलं कर्तव्य आहे. निखिलच्या या दुर्गप्रेमाला रत्नागिरी जिल्ह्यातून आणि सोशल मीडियावरून मोठा प्रतिसाद मिळतोय. निखिल जामसंडेकर हा आजच्या तरुणाईसाठी एक खरा प्रेरणास्त्रोत ठरला आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.